अनेक शहरांच्या सभोवताली वेगवेगळे फ्लेक्स बोर्ड, बॅनर बोर्ड आपल्याला लावलेले बघायला मिळतात. त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते स्वस्त दरात प्लॉट मिळेल, स्वस्त दरात एन ए प्लॉट मिळेल, अशा प्रकारचे बॅनर आपल्याला बघायला मिळतात. शहराच्या भोवती असेल, गावाच्या गावालगत असेल, अनेक ठिकाणी असे बोर्ड आपल्याला बघायला मिळतात आणि त्यावरती उल्लेख असतो की एन ए जमीन आहे, एन ए गुंठा आहे, अशा प्रकारचा त्या ठिकाणी उल्लेख असतो. नेमकी शेत जमीन जी आहे ती शेत जमीन एन ए करण्याची जी Process आहे किंवा एन ए करण्यासाठी जे कागदपत्र लागतात, प्रक्रिया काय आहे, आज आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर शेत जमीन एन ए करण्यासाठी कोणती कागदपत्रे आणि काय प्रक्रिया आहे हे आज जाणून घेणार आहोत. तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर शेत जमीन एन ए करायची असल्यास कोणती कागदपत्रे आणि प्रक्रिया काय आहे हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. प्रथमतः जमीन खरेदी केली असल्यास खरेदी खत महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे वडिलोपार्जित जमीन असल्यास वाटणी पत्र किंवा हक्क नोंदणी प्रमाणपत्र हे हे कागदपत्र महत्त्वाचे आहेत. जमीन खरेदी केली असल्यास खरेदी खत किंवा वडिलोपार्जित जमीन असल्यास वाटणी पत्र किंवा हक्क नोंदणी प्रमाणपत्र हे महत्त्वाचे आहेत. सर्व महत्त्वाचे फेरफार ज्यात वारसाच्या हक्काची नोंदी आहेत, हे सर्व जे फेर आहेत ते असणं गरजेचं आहे. नवीनतम सात बारा म्हणजे नवीन जो सात बारा आहे, लेटेस्ट सात बारा म्हणूया, लेटेस्ट सात बारा असणं गरजेचं आहे. आठ अ हा जो दाखला आहे, आठ हा देखील असणं गरजेचं आहे. आपण शेत जमीन एन ए करण्यासाठी लागणारी कागदपत्रे आणि प्रक्रिया यावरती बोलत आहोत. शेतीचा भूमी अभिलेख कार्यालयाने प्रमाणित केलेला अद्ययावत नकाशा, म्हणजे जी आपण ज्या शेतीमध्ये आपल्याला एन ए करायचं आहे त्या शेतीचा भूमी अभिलेख कार्यालयाने प्रमाणित केलेला अद्ययावत नकाशा हा हे कागदपत्र हे कागद जो आहे ह्यो महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आपली जमीन शासनाने राखून ठेवलेल्या विभागाच्या अर्थात रस्ते महामंडळाच्या कार्यक्षेत्रात येत नसल्याबाबत संबंधित विभागाचा नाहरकत दाखला जो आहे, नाहरकत प्रमाणपत्र देखील म्हणू शकतो, ते देखील आपल्याला आवश्यक आहे. नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असेल यांचे ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे ना हरकत दाखला जो आहे तो गरजेचा आहे. आपल्याला जी शेती एन ए करायची आहे त्यासाठी हे जे सर्व कागदपत्र आपण बघतोय हे शेती जमीन एन ए करण्यासाठी लागणारी कागदपत्र आहेत. शासनाने ठरवून दिलेल्या जमिनीच्या रूपांतरासाठी भरावयाच्या रकमेचा डिमांड ड्राफ्ट जो आहे, म्हणजे आपल्याला शासनाला जी आपल्याला जी जमीन एन ए करायची आहे, जी शेती एन ए करायची आहे त्यासाठी शासनाला आपल्याला एक रक्कम भरावी लागते. त्या रकमेचा डिमांड ड्राफ्ट जो आहे तो आपल्याला शासनाला शासनाने ठरवून दिलेल्या रकमेचा डिमांड ड्राफ्ट आपल्याला भरावा लागतो. विहित रकमेचा स्टॅम्प पेपरवर जिल्हाधिकारी यांचे नावाने अर्ज करावा लागतो. म्हणजे जी जमीन आपल्याला एन ए करायची आहे, एन ए जमिनीचा विहित रकमेच्या स्टॅम्प पेपरवर जिल्हाधिकारी यांच्या नावाने अर्ज करावा लागतोय. ठीक आहे. ही जे सर्व जी कागदपत्रे आहेत, ही सर्व कागदपत्रे आपल्याला शेती जमीन एन ए करायची असल्यास ही कागदपत्र आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या ओळखीत आपल्या ओळखीच्या वकिलास भेटून विशेष आणि तांत्रिक मार्गदर्शन व त्यांचा सल्ला घेणे महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण जे शेती एन ए करणार आहोत त्या शेती एन ए करण्यासाठी आपल्याला एक वकिलाची आवश्यकता आहे. वकील असल्यास म्हणजे आपल्याला जे जमीन एन ए करायची तिथे बरेचसे कागदपत्र जे आहेत ते वकील आपल्याला मार्गदर्शन करतात आणि त्या अनुषंगाने मग आपण एन ए प्रक्रिया जी आहे ती पुढे करू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर इतरांना देखील पाठवा.